हाय गाईज, मी आलेली आहे गौरी गणपतीला, जे माझ्या आईकडे बसतात. तुम्हाला माहिती आहे, सध्या गौरी गणपती विराजमान होत आहेत. तर चला बघूया आपण कशा पद्धतीनं गौरी गणपती बसवलेले आहेत आम्ही.
महालक्ष्मी बसवण्यासाठी सर्वप्रथम तर त्यांची मुखही पाटावर काढण्यात आली आणि त्याचबरोबर त्यांची धडं बांधण्यात आली. त्यानंतर त्यांचा साज शृंगार करण्यात आला, ते आम्ही केला आणि त्यांना नेसवून वगैरे त्यांचा शृंगार करून आम्ही लगेचच त्यांना स्थानापन्न केले, कारण त्यानंतर लगेचच आम्हाला गोंधळाला सुरुवात करायची आणि इथं गोंधळाला सुरुवात झाली. गोंधळ हा आपल्या महाराष्ट्राची प्रसिद्ध लोककला आहे. ती महालक्ष्म्या म्हणा, नवरात्री म्हणा किंवा लग्न समारंभ म्हणा, यामध्ये अवश्य केलाच जातो.
माता की जय. आनंद तुझा ग लालालो, आनंद तुझा ग लालालो. अरे उदमलो देवी महात्मालो, उदमलो देवी महात्मालो, वाणी आलो देवी ब्राह्मणालो, वाणी आलो देवी ब्राह्मणालो. शंकराच्या पार्वतीला, शंकराच्या तुमच्या चरणाशी देवी ते माता, तुमच्या नाही केला तो गोंधळ.
गोंधळ. घरादाराचा गोंधळ. आज आता गोंधळ चालू केला, आता पूजा मांडली.
हो.
कसा शेवटाला जाणार?
जाणार म्हटलं महाराज.
और जागेगा वो पाएगा.
हा.
और सोएगा वो खोएगा मतलब महाराज.
खोएगा म्हटलं महाराज.
मग सव्वा घडी सव्वा घंट्याचा गोंधळ.
हा.
देवीचा देवीला भरून पाहिला.
पाहिला म्हटलं महाराज.
आता गोंधळ राहिला कोणाचा?
अन उदे दर्शन दे आई, दर्शन दे मला तू. होय मला तू लक्ष्मी माता मोठ्या मनाची. बसाय जेवणाला पुरणपोळी वाढली. सोनियाच्या पावलाने महालक्ष्मी.
आरती वंदिते मी.
अरे ओवाळते आरती वंदिते मी, ओवाळते आरती वंदिते मी.
तर आता गोंधळ झालेला आहे, संपूर्ण पूजा झालेली आहे आणि इथं दिसते त्याप्रमाणे त्यांची स्थापना करण्यात आलेली आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.